खलील शेठ दाताला कसे?
चला करदा ते करदात
दाताला करतात ते पूर्ण गॅरंटी हा,
गॅरंटी एकदम.
संपूर्ण गॅरंटी. गरीब आहे, पाहू शकता. जुपणीची बोली हा, जुपणीची आहे मित्रांनो. एकदम मोठं माप आहे. टायर गाडीला पण चालते ना,
टायरला बी चालतील, अवताला चालतील.
एकदम मोठं माप आहे. काय किंमत सांगायला, काय किंमत आहे?
किंमत फक्त दोन एकावन्न सांगायची,
दोन एक्कावन्न सांगायचे. हा, दोन अकराला द्यायचे, दोन लाख अकरा हजार.
दोन अकराला द्यायची. हा
फक्त दिले दिले दादा, काहीच परवडत नाही.
जोडी पण तशी मग हा, पाहू शकता मित्रांनो. दोन लाख अकरा हजार रुपये किंमत आहे. एकदम मोठ्या मापात जोड आहे, मजबूत जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकदम क्वालिटी जोड आहे, एक नंबर जोड आहे मित्रांनो.
हा जोडपा
दोन लाख अकरा हजार रुपये किंमत आहे. पाहू शकता, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
किती आहे?
दोन लाख अकरा हजार.
बापरे.
वस्तू एक नंबर आहे. शेठ आपला मोबाईल नंबर सांगा आपला.
या शहाण्णव तेवीस बासष्ट पंचावन्न त्रेपन्न.
खलील शेठ चाळीसगाव. अशा स्टॉपच्या जोड्या भेटत्या आपल्याकडं, गॅरंटीचे जोड आहे. हा हो.
पंच्याण्णव लाखाला बैल नाहीये. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. नाव सांगा तुमचं, नाव सांगा, नाव सांगा.
सागर दीपक सोनवणे.
सागर दीपक सोनवणे.
सागर दीपक सोनवणे, तळोंद्याचे, तळोंदा तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
सोनवणे हा, जिल्हा जळगाव.
हा मुकरदम येते, ऊस तोडणीसाठी घेऊन जात आहे. मागू द्या. बरं बोला बरं दादा,
एकदम मोठी जोड आहे मित्रांनो.
बोला बोला बोला, बोलत राहा. तुम्ही बुकच्या जाऊन मागितल्या माले पटणं बी देसू, तुम्ही पण तुमले पटणं तुम्ही लिहा. हा ऑफर दोन लाख एक्कावन्न हजार रुपये
शेठ काय काय ऑफर शेठ? दोन लाख एक्कावन्न हजार.
बैला मागताय, एक एक्केचाळीस, एक पंचेचाळीस ला मागताय.
हा, एक पंचेचाळीस पर्यंत.
हो, हे आपलं सारणखेडा, शिरपूर सारणखेडेवाल्यांनी मागितले, युट्यूबवर मागितले एक लाख एक्केचाळीस हजाराला.
हा हा, सारंगखेडा नंदुरबार. हा हा, एक लाख एक्केचाळीस ला,
आपण त्यांना फायनल पावणे दोन लाख रुपये सांगितले. जे खरं ते सांगायचं.
पावणे दोन लाख. बरोबर आहे.
वारा वारा व्हिडिओ मारा चांगला बैलावर.
एक नंबर जोड आहे मित्रांनो.
एक लाख एक्केचाळीस ला मागितले सारणखेडा शिरपूर त्यांनी मागितले एक्केचाळीस, एक लाख एक्केचाळीस ला मागितले.
दोन लाख एक लाख एक्केचाळीस ला मागणी झालेली,
आपण फायनल पावणे दोन लाख रुपये सांगितले त्यांना.
पावणे दोन लाख रुपये,
एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले आणि एक लाख पंच्याहत्तर लाख आपल्याला बैल द्यायचे फायनल.
एक लाख पंच्याहत्तर द्यायचे फायनल.
हो, ओढा बैल, ओढा पुढं, ओढा बैल पुढं.
हा शेठ खरेदी खरेदी कुठली?
खरेदी बेल्याची दादा, जे खरे ते सांगायचं.
बेले. हा, बेले बाजारातली खरेदी.
बेल्याची खरेदी आहे. हो, बेल्यावर आणलेले.
बेल्ले बाजारातील खरेदी.
लोक एक दात एक शिक्का आहे.
बाजारची खरेदी
बेल्ल्या बाजाराची खरेदी आहे.
हा
मोठ्या मापाची जोड आहे पण.
आपण मोठ्या मापाचे बैल गरीब आहे, सगळ्या कामाची बोली बैलांना.
बरोबर.
हा
एक लाख पंच्याहत्तर हजार घ्यायचे, एक पंचेचाळीस त्यांनी केलेले.
हा
मी फायनल त्यांना एक पंच्याहत्तर सांगितले.
एक पंच्याहत्तर सांगितले.
बैल फार गरीब आहे दादा, असं मान मान सुद्धा हलवत नाही बैल, इतके गरीब आहे.
एकदम गरीब आहे.
दाताला किती सेट ते?
हा, दाताला सहा सहा दात करताय दादा.
दाताला सहा सहा
सहा सहा दात आहे,
हो,
दाती करून राहील.
एकदम मजबूत जोड आहे.
ओढारे बैल, ओढारे बुडा, गरीब बोली राहील, बैलांची बोली राहील दादा.
मी काय आणतो आता चाळीस देऊन जातो.
हा, आप द्या
परवा दिवशी तुम्हाला पैसे राहील देऊन जाईल.
द्या ना, द्या ना पैसे द्या ना दादा, द्या ना, द्या ना, काढा ना.
राहील रक्कम चाळीस.
मोर आहे एकदम.
अहो दादा पैसे द्या.
एक नंबर, एक नंबर, जोरदार क्वालिटी.
नको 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 नको
गाड्या वकरा चाला पाहिला.
दादा, झोपून घ्यायचं गाडाला.
दादा ह्या गोऱ्याचे आपण सांगितले पंच्याऐंशी सत्तर पंच्याहत्तर हजार सांगितलेले आणि फुल रेसिंगचा जो बी घेणार तो नाव घेणार आणि कमी मागणारा घेणार आहे.
हा नाव घेणार,
पण माझी सर्वांना विनंती आहे, एवढं वासरू दोन पैसे जाऊ द्या पण कोणीतरी घ्या. माझं एक म्हणणं आहे, एवढं वासरू कोणीतरी घ्या आणि जो कमी मागतो तोच घेतो आणि तो भाऊ घेणार आहे.
घ्या.
पैशाला जीव लावणार माणूस नाही, तो पैशाला जीव लावणार माणूस नाही, घेणार आहे. बोला गोकुल दादा.
जो घेईल तो नाव काढेल सेट.
नाही, हा गोरा घेणार आहे मी, पण एकवीस हजार मध्ये त्याला डायरेक्ट मार थाप.
हा
चल एक हजार रुपये, एक हजार घे, चल हा मार.
दादा दोन मिनिटं दोन मिनिटं दादा, दादांनी एकवीसची मागणी सुरू केलेली आहे आणि ते घेणार आहे.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणार यार होत
बरं पंच्याहत्तर
झालं झालं बाप, झालं ते एकवीस एकवीस नाही एकवीस मध्ये झालं.
साधा ऐकतो मी, साधा. अरे एकवीस ला साधा ऐकतो दादा, हा पळणार आहे, भरोसा ठेवा माझ्यावर.
किती महिन्याचं भाऊ?
फक्त अकरा महिन्याचे, अकरा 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 महिन्याचे.
अकरा महिन्याचं आहे.
अरे साईडला घ्या, साईडला.
पिल्लू या, पिल्लू आहे, पिल्लू.
छोटा छत्री माडू छत्री, छोटा पॅकेट बडा ना छोटा पॅकेट बडा ना मागा. ते सांगायचे येऊ आधी जाऊ द्या. आता साधं वासरू वीस ला पंचवीस ला एक दहा वीस हजार जास्त जातील, पण पुढे चालून पैसे आहे ना, कोणीतरी घ्यायला पाहिजे वासरू. काढा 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 परदेशी फोटो. रावेरून आलेले आणि त्यांना फोटो काढायचं अभिनंदन आहे दादा.
रावेरून आले. हा
नाव सांगा तुम्ही, नाव सांगा.
नाव सांगा.
सर्व रावेरवाल्यांचं अभिनंदन आहे, अभिनंदन. बस या इकडे, हे वासरू इकडे.
फुलकरण वासरू आहे मित्रांनो, पाहू शकता, एक नंबर वासरू आहे.
काही काही मागतो मागणारे वीस ला पंचवीस ला तीस ला मागू द्या मागू द्या दादा. आणि वासरू पळणार आहे हे चाळीस ला बी नाही, पन्नासच्या वरून घ्यावं लागेल याला.
एक नंबर वासरू आहे.
पन्नासच्या वरून घ्यावं लागेल. शर्यतीचं वासरू आहे दादा पण जो बी घेईल नाव करल.
फुलकरण वासरू आहे.
आणि झोपेल आपण घोड्यात.
असं आहे का?
शूटिंग बी आपल्याकडे त्याच्या.
फेरा काढलेला आहे. हा,
हा फेरा काढलेला आहे त्याचा.
फेरा काढलेला आहे.
हे बघा, हे विठेवाडीचे बाबा आहे.
हा, विठेवाडीचे.
हा डायरेक्टर, ते आपल्याला भेटण्यासाठी आले.
हा, डायरेक्टर.
छोटू शेट कडून दोन वासरे घेतलेले त्यांनी आणि त्यांचं अभिनंदन आहे.
हा, अभिनंदन आहे.
जुने मित्र आहे माझे, कमी कमीत कमी पंचवीस तीस वर्षापासून त्यांचे माझे संबंध आहे.
जुने मित्र आहे आपले. संबंध आहे. हा, बरोबर.
हा, तिथं त्यांच्या कारखान्यावर बी गेलो, त्यांच्या घरी बी गेलो, दोन तीन दिवस तिथं राहिलो, तिथं बी वासरे विकले. त्यांना एक गाय बी दिली ती मी आजच्या वीस वर्ष पहिले गाय दिली ती एक.
हा, वीस वर्षापूर्वी. हा
हा, ती गायचे कमीत कमी दहा बारा दापे झाले असतील त्यांच्याकडे. का हो बाबा, नाव सांगा बाबा.
हा, नाव काय आपलं बाबा?
अशोक दादाजी बोरसे.
अशोक दादाजी बोरसे.
अशोक दादाजी बोरशे हे आपल्या दावणीवर आलेले भेटासाठी, त्यांचं अभिनंदन आहे.
हा, भेटायसाठी अभिनंदन आहे.
अभिनंदन आहे. भावाकडून एक जोडी घेतलेली आहे त्यांनी, अभिनंदन आहे सर्वांचा.
हा हा.
आता हे तुम्हाला एक रेशिंगचं वाटत असेल तर घेऊन जा,
आमच्याकडे रेशन काही नाही.
नाही का?
<laughs>
बरं ठीक आहे, काही अभिनंदन आहे त्यांचं. हो, आता काय होतं, हे आमचे राघो मामा देवळ्याचे.
देवळाचे.
हा, देवळ्याचे राघो मामा आहे, यांचं बी अभिनंदन आहे.
हा,
यांचे आमचे बी वीस पंचवीस वर्षापासून संबंध आहे.
संबंध आहे.
हा
हा,
हा, मकरंदवाडीचे तेच देवळा मकरंदवाडी. बघा, चला तिकडे घ्या बरं, पुढे वाचू त्या लाईनीत.
हे आपला आपला पहिला व्यवहार शिर
बघा, दोन तीन देवा आपल्या जवळ जे येता, हे आपले पोटली निंबोऱ्याचे.
फोन लाव त्याला गौतम दादाला.
दादा तुमचं नाव सांगा हो.
तुला आला फोन कर म्हणा. दीपक दादा, दीपक पहलवान.
आमचे दीपक दादा
काय म्हणता दीपक?
संभाजी पाटील.
संभाजी पाटील, तुमचं नाव सांगा.
मच्छिंद्र अशोक पटेल.
मशिंद्र अशोक पाटील. ही जोडीचा व्यवहार चालू आहे. त्यांचे बैल देऊन त्यांनी दहा सांगितले आणि आपण त्यांना एकवीस सांगितले. व्यवहार होणार आहे, वापस नाही आपल्या नावावर आल्यावर. बरं बोला बरं पिंटू आबा, पाटील साहेब बोला बरं.
नाही चालेल.
नाही तुम्ही व्यवस्थित बोला, मी देणार आहे.
किती सांगितलं दादांनी?
बरं का, ते पहिला विषयच मला बी त्या नाहीत का
नाही रे, बांधले
हा हा हा
त्या त्या थोडं ना
पिंटू आबा माऊली आहेत, गरीब आहेत, चांगला आहेत.
याली जाऊ याली जाऊ त्या ना काही होई जायले त्या.
दादा एक सांगू का मी तुम्हाला, आता बाकीला बोलीसन काही फायदा नाही, एकमेकले समजीसन लेणे, संयम करणे.
हा हा मनीषन निघून आबा दे का.
कुठे ले बैल, कुठे ले
गोडा गोडा असा गोडा काका बैल.
आबा? या धनगरेस पाचला बैल शेत. हा, थोडा खांदा येईल शे, बोलो मी दोन चार दिवस मला मिलम नाही आराम करसन, ते टेन्शन लेवाना नाही. हा नाही नाही, ते काही टेन्शन लेवाना काम नाही. दोन मिनिट ऐकी ना, तुमले पाहिजे ना शब्द. हा एक शब्द जाऊ द्या. बोला बोले ना साहेब. सव्वीस जाऊ द्या, पुन्हा दहा जाऊ द्या, एकवीस.
नका मारणी घाला हो, करा ठोका.
बोला एकदम लंबा नाही दिले.
नाही नाही जसा शे तसा शे.
ठोका तुम्ही.
बोला देखत नाही, आता तेवढं बोला असेल ते ब- म्हणजे बोलीसन फायदा नाही शे.
जसा शे तसा शे पहिला पिंग तसा शे ते अंगवर बी फावडी.
बरं ठीक आहे, त्यांनी अकरा दहा केले, मी एकवीस सांगितले.
हा.
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे.
बरोबर.
या बैलांचा व्यवहार कुठे होणार आहे सर्वांना माहिती आहे. आणि गरीब आहेत, चांगला आहेत. दीपक दादा बोला तुमले एकवीस.
एवढं लांब नका सांगा हो.
नाही नाही काहीच नाही.
या.
बरोबर आहे.
अहो आम्ही अकराच करणार होतो दीपक दादा.
व्यवहार कुठे होईल तिथे दीपक दादा?
बाबा पहिला बी देणार आणि या बी देणार आहेत माले.
तुम्ही आज तुम्हाला शब्दाला माने, पण व्यवहार कुठे होईल तुम्ही समजिल्या, तुम्ही समजिल्या व्यवहार कुठे होईल?
बरं का?
साहेब आता काहीच करू नका तुम्ही, गरीब गरीब परिस्थिती आहे ती.
पहिला बी देणार आहेत आणि या बी देणार आहेत माले. गरीब मी काही सांग
नाही हो, बै- बै- बैले खराब होतील तर तुम्ही लावू नका.
तुम्ही लिहिला बरं थांबा दोन मिनिटं. दीपक दादा मी काय म्हणतो, एकवीस सांगा ना म्हणा माणसे पंधरा हजारवर थाप मारा. ते जाऊ द्या, फक्त देवाना आहेत, देवाना आहेत.
नका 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 नका, नाही नाही, लंबा गुज जाईल.
बारा बारा मारा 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 मारा.
बारा बारा नाही.
नाही बारा ना अकरा बरोबर नाही शे.
दादा गरीब माणूस आहे,
बरं का?
हा परिस्थिती नाजूक आहे
करेल.
बरं जाऊ द्या दोन मिनिटं.
हा एक मिनिट द्या ते
दीपक दादा तुम्ही एक शब्द बोला, जाऊ द्या ते बारा.
नाही ते आबानी सांगत त्या
मला मन मोकळं सांगा आबा तुम्ही एक शब्द,
हा सांगा एक शब्द बोला. बारा.
आबानाच माणशी तो म्हणा बी नाही.
बरं मी काय म्हणालो तुम्हाला बारा म्हणा पंधरा, एक शब्द बोला देस.
एक शब्द तुम्ही सांगा.
हा.
हा करा,
तेरा. त्यांचे बैल घेऊन फक्त तेरा हजार घेतले. दादा मान्य आहे ना? मारू ताप.
हो मान्य.
या पुढे, या पुढे या दीपक दादा.
चारी वासरं होणार आहे. पंचेचाळीस बोललो महाराज, तो पस्तीस हजार म्हणतो, हे दोघं ठोक्यामध्ये आणि का बसताला ना केला विकतील ते बैल, लहान बैल आहे. नाही ना, मग तर लगेच थाप मारते.
देऊन टाका, देऊन टाका हो.
देऊन टाकू.
गरीब लोक आहेत ते, शेतकरी माणसं आहेत.
बापरे, तुमची बी इच्छा आहे देऊन टाकायची,
देऊन टाका, शेतकरी माणसं बी गरीब लोक आहेत ते. देऊन टाकायचं शंभर टक्के.
असं आहे का?
हा, काही नाही, काही नाही, टोकन आहे टोकन.
आहे करू घे का? नाही का? नाही का? बरं ठीक आहे दादा, तुझे बी पस्तीस जाऊ. हा दोन मिनिटं, तुझेही पस्तीस जाऊ दे, माझे पंचेचाळीस जाऊ दे. एक शब्द बोला तुमच्या. थांब रे थांब रे थांब रे थांब रे. बरं एक शब्द बोल, तुला मनापासून द्यायचे म्हणून दादा.
तुमची जी इच्छा आहे ती मोकळी बोला डायरेक्ट.
हा हा
एक शब्द बोला ना, जाऊ द्या.
हा फक्त सगळ्या.
करा दादा, बोला.